हां, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अभिजित अजाबराव भगत आहे. तालुका कारंजा, पोस्ट पेडगाव, राहणार मांडव्याचा आहे मी.
बरं.
मला किडनीचा आजार होता. मु हां, मुत मुतखड्याचा आजार होता.
किडनीचा आजार होता तुम्हाला केव्हापासून? किडनी आणि मुतखड्या दोन्हीचा आजार होता.
हां, तरी तो लहानपणापासून होता.
केव्हापासून? लहानपणापासून.
हां, तर त्या तीन चार वर्षापासून खूप त्रास होता.
बरं. चार एक वर्षापासून त्रास होता.
हां, तर चार वर्षापासून हा त्रास होता.
बरं.
जेव्हापासून मी किडनीचा धन्वंतरीचं औषध घेतलं तेव्हा
आ बरं, हे धन्वंतरीचं औषध घेण्याच्या अगोदर तुम्ही कुठे कुठे फिरले दवाखान्यामध्ये?
खूप. मी जे जेला गेलो, टाटाला गेलो.
जे जेला म्हणजे मुंबई, टाटा मुंबई, जे जे टाटा, आणखी
हो, मुंबई. हो. के के एन हॉस्पिटल मुंबई.
के एम.
हो, ते तिथे माझं ऑपरेशन सांगितलं होतं.
बरं
तर ते मला काही पटत नव्हतं. ऑपरेशन करावं म्हणून मला सक्सेस नव्हतं वाटत, म्हणून मी काही केलं नाही.
बरं बरं बरं
तर माझ्या मित्राने मला सांगितलं, हे धन्वंतरीचं औषध एक बार तू घेऊन पाय.
बरं. तर हे जे धन्वंतरीचं औषध आहे लिथोरीच, याच्याबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
हो. माझ्या मित्रांनी दिली ती, वि विवेक मेश्रामनी.
हां, विवेक मेश्राम.
तर हा, त्याच्या भावाचे म्हणजे त्याच्या भावाला या वातीचा त्रास होता.
त्यांनी काय सांगितलं? वाताचा त्रास होता, बरोबर.
हां, तर त्याच्या भावाचा म्हणजे ते दोन्ही पायानी लंगडत चालायचा तो.
असं असं.
तर त्याला मी स्वतः पाहिलं, त्याला बरं झालेलं.
हं, हं, हं.
तेव्हापासून माझा विश्वास बसला.
बरं.
आता धन्वंतरीच्या औषधानं मला मला खूप विश्वास वाढला.
किती महिन्यापासून घेऊन राहिले तुम्ही आता हे?
धन चार एक महिने झाले.
चार महिने झाले नाही काय?
हो.
तर मग मेश्रामनी तुम्हाला कडू सरांकडे आणलं, कडू सरांनी तुम्हाला ही औषध दिली.
हो. हो.
तर किती महिने झाले चालू आहे आपलं औषध घेऊन?
आता चार महिने झाले.
चार महिने झाले.
आता अधिक मी दोन महिन्याचं बोलावलं औषध.
बरं. आपण सर यांना काय काय दिलं धन्वंतरीचं?
आपण दिटॉक्स दिली, इम्युरिच दिली, हां, सोबत लिथोरीच दिलं.
डिटॉक्स, डिटॉक्स इमूरीच पण दिली. हां, सोबत लिथोरीच दिलं.
हां, हे दोन महिने दिलं कंटिन्यू. दोन महिन्यानंतर आपण त्यांना एक सप्लिमेंट म्हणून ग्रो टोटल सुरू केलं एनर्जीसाठी.
बरं. अच्छा, एनर्जीसाठी हे ग्रो टोटल.
हां, असं डिटॉक्सफाय, इम्युरिच आणि लिथोरिच आणि ग्रो टोटल हे चार औषधी सध्या त्यांना सुरू आहे.
हां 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 हां. बरं.
आणि एखाद्या वेळेस पाय वगैरे जर असं दुखत असेल तर त्यासाठी आपण बाहेरून मधून ऑर्थोरिच ऑइल दिलं आहे त्यांना.
हां हां. बरं बरं बरं.
तर एवढं सुरू आहे.
तर हे आता औषध चार महिन्याचा कोर्स झाला तुमचा.
हो.
हे औषध घेऊन तुम्हाला आता किती पर्सेंटमध्ये आराम आहे?
सत्तर टक्के.
सत्तर पंच्याहत्तर टक्के तुम्हाला आराम आहे,
पहिल्याने म्हणजे त्रास नाही.
त्रास काही नाही, तुम्ही खुश आहे या औषधावर, सरांनी दिलेल्या औषधावर तुम्ही खुश आहे.
नाही. हो, खुश. हो.
सर,
वे वेट
सर, त्यांना दहा फूट जरी चालले,
माझं वेट वाढलं, पहिले वेट माझं कमी होतं.
बरं, सर काय म्हणतात? हां,
त्यांना दहा पंधरा फूट जरी चालत गेले तरी त्यांना ते थकवा जाणवत होता आणि तिथं जाऊन बसावं लागत होतं.
थकवा जाणवायचा, म्हणजे म्हणजे दहा पंधरा फूट चालल्यानंतर थकवा जाणवायचा.
परंतु.
हो, चालून नाही होत.
आता वजन पण वाढलं म्हणता, चार पाच किलो वेट वाढलं.
हो, चार पाच किलो वेट वाढलं. हो.
तर हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे.
हो, समाधान.
इतर तुमच्यासारखे जे जुनाट आजाराचे पेशंट आहे त्यांना तुम्ही आपल्या या धन्वंतरीच्या औषधाबद्दल काय माहिती देसाल?
हो ना. धन्वंतरीचं औषध घेतल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे आराम पडेल.
पूर्णपणे आराम पडेल,
हो, गॅरंटी. मला पहिले गॅरंटी नाही, पण आता मला खूप गॅरंटी आहे.
आता गॅरंटी वाटते तुम्हाला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.